मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज वडकी येथे हिंदकेसरी किताबाचं मैदान होतं आहे मित्रांनो, आणि त्या मि त्या मैदानातील सेमीचे आपण मित्रांनो निकाल तुम्हाला सांगणार आहोत. सेमी क्रमांक एकचा निकाल आहे मित्रांनो. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी हॉटेल सागर शाहिद मुलानी नातेपुते ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुते यांचा सचिन पळाला मित्रांनो, आणि त्यासोबत श्रीनाथ ज्वेलर्स आंबे आंबेगाव राजू पाटील आगाशिवनगर यांचा लक्ष्या पळाला मित्रांनो. सुंदररित्या गाडी पळाली, गाडी फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक दोनचा निकाल मित्रांनो. सेमी क्रमांक दोनचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी श्री स्वामी समर्थ आदिरा सागर मदने ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराजदादा खुटवळ फुरसुंगी यांचा प्रभू पाहिला आणि त्याच्यासोबत पाखऱ्या पाहिला. सुंदररित्या गाडी पळवली. शाकीर ड्रायव्हर यांनी गाडी फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक तीनचा निकाल आहे मित्रांनो. तास क्रमांक दोनवरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर उंबरे ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. ओम ओम नमो आदेश पैलवान ग्रुप शनी शिंगणापूर उंबरे पैलवान साईनाथ रघुनाथ भवर यांचा मित्रांनो चित्र्या पळाला आणि शिवम देरी दहिगावकरांचा पाखऱ्या पळाला. सुंदररित्या गाडी पळाली आणि सुंदररित्या गाडी पळवली मित्रांनो सोन्या ड्रायव्हर रामसवाडीकरांनी. गाडीचं निर्विवाद वर्चस्व आणि गाडी फायनलसाठी पात्र. सेमी क्रमांक चारचा निकाल. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी ऐकाळूबाई प्रसन्न चंद्रकांत निकम चिंदवली भारत चव्हाण कुमटे हिंदकेसरी लाडू ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. शौर्य शरद माने देवखिंडी यांचा बावऱ्या पळाला आणि संभाजीनगरकरांचा हरण्या पळाला. सुंदर अशी गाडी पळाली. गाडी फायनलसाठी पात्र झाली. सेमी क्रमांक पाचचा निकाल. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवळ फुरसुंगी ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. वैष्णवी मोहन मदने यांचा छोटा राजा पळाला आणि शाकीर पठाण बाजी शार्दूल ग्रुप छत्रपती संभाजीनगर यांचा वजीर पळाला. सुंदर अशी गाडी पळवली शाकीर ड्रायव्हरांनी. गाडीचं निर्विवाद असं वर्चस्व. सेमी क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर ही गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र झाली. सुंदररित्या गाडी पळाली. श्री गुरुदत्त प्रसन्न ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर यांचा पब्लिकचा भिताड बादल पळाला आणि समाजसेवक संतोष सेठ तोडकर यांचा साई अकरा अकरा पळाला. सुंदर अशी गाडी पळवली अक्कू ड्रायव्हर अपशिंगेकरांनी. गाडीचं निर्विवाद असं वर्चस्व. सेमी क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी यश बापूशेठ अंबिकड व वडकी पुणे, भारत मोडक वडकी पुणे ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पळाली. सदाभाऊ मास्तर रेठरे धरण यांचा रुस्तमी हिंद केसरी महिब्या पळाला आणि त्याच्यासोबत फॉर्च्युनरचा एक नंबरचा मानकरी मित्रांनो सर्जा पळाला. सुंदररित्या गाडी पळवली मित्रांनो. रील स्टार अच्युत ड्रायव्हर रेठरे धरण यांनी गाडी फायनलसाठी पात्र झाली मित्रांनो. सर्व फायनलसाठी पात्र झालेला मालकांचं, चालकांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन.